आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीसावा प्रजासत्ताक दिन. जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा या शाळेचे प्राचार्य तथा गट शिक्षणाधिकारी यांनी या प्रसंगी ध्वजारोहणाचा कार्यक्रम केला. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर या शाळेतील इयत्ता नववी व दहावी या वर्गातील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टपणे संचलन केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी केलेलं संचलन एक अतिशय आदर्श व उत्कृष्ट नमुना म्हणून गणला गेला. विद्यार्थ्यांनी परिधान केलेला गणवेश, बूट, सॉक्स, टोपी आणि गॉगल हे अतिशय छान आणि सुंदर दिसत होते. संचलनात त्यांनी केलेला पायाचा ठेका हृदयाला स्पर्श करून जात होता, हे निश्चितपणे त्यांना मानावं लागेल. या प्रसंगी सन्माननीय प्राचार्य तथा गट शिक्षणाधिकारी यांना सर्व विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. इयत्ता आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी वाद्यवृंद वाजवून अतिशय कार्यक्रमाची शोभा वाढवली.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी बच्छाव साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे की हे जे स्वातंत्र्य आहे, ज्याचा आपण आनंद घेतोय, हे काही आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही. यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, स्वातंत्र्यासाठी झटणाऱ्या अमूल्य अशा आपल्या आपल्या पूर्वजांनी खूप मोठं असं बलिदान दिलेलं आहे. स्वातंत्र्यासाठी खूप त्यांनी मेहनत करून आपल्याला आजचं हे स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे. म्हणून प्रत्येक स्वातंत्र्य दिनी, स्वातंत्र्य दिनीच काय की नेहमीच आपल्याला स्मरण असलं पाहिजे की ज्यासाठी या लोकांनी आपलं बलिदान केलं, यांचं कायम आपण स्मरण आपल्या मनात त्यांची कायम आठवण ठेवली पाहिजे. आपल्यावर असणाऱ्या जबाबदारीचं भान ठेवलं पाहिजे. मग तो नागरिक असो, विद्यार्थी असो, हे सर्वांसाठी लागू होतं. एवढंच मी या क्षणी म्हणेल.
आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारे शाळा स्तरावर या प्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले व हा कार्यक्रम यशस्वी घेण्यात आला. अशा प्रकारे साहेबांनी सर्व शिक्षकांना विशेष करून धन्यवाद दिले.